नमस्कार, मी मोनिका, Monika's Kitchen चॅनलवर आपलं स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत घरच्या घरी एकदम teasty आणि झटपट panipuri कशी बनवायची ही रेसिपी शेअर करत आहे. खूपदा घरी panipuri करायचं म्हटल्यानंतर पसारा जास्त होईल किंवा panipuri बनवण्यासाठी वेळ जास्त लागेल अशा भरपूर गोष्टी असतात. तर आज मी तुमच्यासोबत एकदम झटपट panipuri कशी बनवायची हे स्टेप बाय स्टेप सांगत आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि तुम्ही जर अजून Monika's Kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओंचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. panipuri म्हणलं तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच panipuri आवडते. तर panipuriमध्ये गोड panipuri, तिखट panipuri किंवा मीडियम panipuri असे भरपूर प्रकार आहेत. तर यामध्ये मी गोड पाणी, तिखट पाणी आणि रगडा कसा बनवायचा हे डिटेलमध्ये शेअर केलं आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. रेसिपीसाठी लागणारं पूर्ण साहित्य मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलं आहे. panipuriसाठी सर्वात आधी रगडा बनवायची रेसिपी पाहणार आहोत. तर आता इथे मी हिरवा आणि पिवळा वाटाणा रात्रभर भिजत घातला होता, तो कुकरमध्ये ॲड केला. त्यानंतर दोन बटाट्याच्या साली काढून घेतला, तो स्वच्छ धुवून यामध्ये ॲड केला आहे. आता यामध्ये एक वाटी पाणी ॲड करायचं. वाटाण्याबरोबर बटाटा लवकर शिजण्यासाठी मी बटाट्याचे दोन तुकडे करून घेतले आहेत. आता यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं. मीठ ॲड केल्यानंतर कुकरचं झाकण लावून कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या. तीन ते चार शिट्ट्यामध्ये बटाटा आणि वाटाणा परफेक्ट शिजून होतो. आता वाटाणा आणि बटाटा शिजून होईपर्यंत चिंचेचे आंबट गोड पाणी बनवण्यासाठी एका वाटीमध्ये चिंच ॲड करायची, त्यामध्ये गरम पाणी ॲड करायचं. चिंच लवकर भिजण्यासाठी इथे मी गरम पाणी ॲड केलं आहे. आता ही चिंच गरम पाण्यामध्ये चांगली भिजून होईपर्यंत panipuriसाठी लागणारं तिखट पाणी तयार करून घेऊया. तिखट पाणी बनवण्यासाठी लागणारं साहित्य मी एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे कैऱ्यांचा सीझन आहे. एक कैरी घेऊन तिची वरची साल काढून बारीक तुकडे करून घेतले आहेत. सात ते आठ हिरव्या मिरच्या, एक दीड इंच आल्याचा तुकडा, लसूण, धुवून घेतलेली कोथिंबीर, पुदिना. आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करायचं. तिखट पाणी बनवताना मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर सात आठ मिरच्यांच्या जागी तुम्ही जास्त मिरच्या घेऊ शकता. आणि सध्या कैऱ्यांचा सीझन असल्यामुळे यामध्ये मी कैरी ॲड केलेली आहे. जर कैरी अवेलेबल नसेल तर या जागी तुम्ही एक लिंबूचा रस या पाण्यामध्ये ॲड करू शकता. आता हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड केल्यानंतर यामध्ये मी काही बर्फाचे तुकडे ॲड केलेले आहेत. अर्धा पेला पाणी ॲड केलं आहे. बर्फाचे तुकडे टाकल्यामुळे पाण्याचा रंग बदलत नाही, हिरवाच राहतो, तो काळा पडत नाही. आता हे सर्व मिक्सरला अशा प्रकारे बारीक करून घेतलेलं आहे. मिक्सरला सर्व बारीक करून झाल्यानंतर आता हे चाळणीमधून पाणी गाळून घेऊया. हे मिश्रण गाळून घेतल्यानंतर यामध्ये काही बारीक कैरीचे तुकडे किंवा लसणाचे तुकडे जे राहिलेले आहेत ते फेकून द्यायचे आणि जे पाणी काढून घेतलेलं आहे गाळलेलं ते एका माठामध्ये मी ॲड केलेलं आहे. तुमच्याकडे चिनी मातीचा माठ नसेल तर हे पाणी भांड्यामध्ये ॲड केलं तरी देखील चालेल. आता यामध्ये मी एक चमचा आमचूर पावडर ॲड केली आहे, चवीनुसार मीठ ॲड केलं आहे, थोडंसं काळं मीठ देखील ॲड केलं आहे. काळं मीठ टाकल्यामुळे पाण्याची चव आणखीन चांगली लागते. पाणी थंड होण्यासाठी यामध्ये काही बर्फाचे तुकडे टाकलेले आहेत. एक वाटी खारी बुंदी ॲड केली आहे. ही खारी बुंदी टाकणं ऑप्शनल आहे. पाण्यामध्ये सर्व साहित्य टाकल्यानंतर आता हे पाणी चांगलं मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे panipuriसाठी लागणारं तिखट पाणी तयार आहे. तिखट पाणी तयार झाल्यानंतर जी चिंच भिजत घातली होती गरम पाण्यामध्ये ती चांगली भिजून झाली आहे. आता एका भांड्यावर चाळण ठेवायची, त्यामध्ये ही भिजवलेली चिंच ॲड करून चमच्याच्या सहाय्याने पूर्ण चिंचेचा कोळ चाळणीतून चाळून घ्यायचा. चिंचेचा कोळ काढून घेतल्यानंतर एक्स्ट्राचं जे राहिलेलं आहे ते फेकून द्यायचं. आणि आता ज्या कढईमध्ये चिंचेचा कोळ काढलेला आहे ती कढई गॅसवर ठेवून गॅसचा मीडियम फ्लेम करून त्यामध्ये मी एक वाटी गूळ ॲड केलेला आहे. चिंचेचं गोड पाणी होण्यासाठी यामध्ये एक वाटी बारीक केलेला गूळ ॲड केलेला आहे. तो गूळ चांगला यामध्ये मिक्स करून घ्यायचा. चवीसाठी यामध्ये मीठ ॲड करायचं, थोडीशी मिरची पावडर ॲड करायची. आता हे सर्व मिश्रण चांगलं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं. पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये मी एक चमचा चाट मसाला ॲड केला आहे. अशा प्रकारे चिंचेचं आंबट गोड पाणी तयार आहे. कुकरला जो वाटाणा आणि बटाटा शिजण्यासाठी लावला होता तो परफेक्ट शिजून झालेला आहे. आता शिजलेला वाटाणा आणि बटाटा हाताने मॅश करून घेऊया. हा वाटाणा बटाटा शिजताना चवीनुसार मीठ ॲड केलं होतं, एक्स्ट्राचे मसाले टाकण्याची आवश्यकता नाहीये. अशा प्रकारे panipuri बनवण्यासाठी लागणारं तिखट पाणी, चिंचेचं आंबट गोड पाणी आणि वाटाणा आणि बटाट्यापासून बनवलेला रगडासुद्धा तयार आहे. आता panipuri तयार करायला घेऊया. panipuriसाठी ज्या पुऱ्या लागतात त्या मी बाजारातून विकत आणलेल्या आहेत. तर अशा प्रकारे गोड पाणी, तिखट पाणी आणि रगडा कसा बनवायचा याची झटपट रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी घरी करून पहा आणि ही रेसिपी कशी झाली आहे हे कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि जर अजून Monika's Kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. panipuri बनवताना आता यामध्ये मी पुऱ्यांमध्ये रगडा भरून घेतला. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं तिखट पाणी ॲड केलं. तिखट पाणी ॲड केल्यानंतर यामध्ये चिंचेचं गोड आंबट पाणी ॲड करायचं. पुऱ्यांमध्ये आंबट गोड पाणी ॲड केल्यानंतर आता एकदम बारीक चिरलेला कांदा या पुऱ्यांवर गार्निश करून घेऊया. त्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर गार्निश करायची. तुमच्याकडे जर बारीक शेव अवेलेबल असेल तर यावर बारीक शेव ॲड करायची. पुऱ्यांवर बारीक शेव गार्निश केल्यानंतर एकदम परफेक्ट अशी मीडियम panipuri तयार आहे. तुम्हाला जर तिखट panipuri किंवा गोड panipuri करायची असेल तर ती देखील तुम्ही पाणी वापरून करू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि अजून जर तुम्ही बेल आयकॉन क्लिक केलं नसेल तर अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी बेल आयकॉन देखील क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओंचे अपडेट पोहोचतील. ही रेसिपी घरी करून रेसिपी कशी झाली हे कमेंट करून कळवायला विसरू नका.